अतुल परचुरे यांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मुंबईत झाला. बालपणाची कुटुंबाची माहिती फार स्पष्ट उपलब्ध नाही, पण अभ्यासकांच्या अहवालानुसार त्यांनी कॉलेजच्या काळात नाटक मंडळांशी जोड घेतली होती. त्यांच्या त्या काळातील अभिनय हे मुख्यत्वे मराठी रंगभूमीवर होते, जिथे त्यांनी प्रायोगिक नाटकं, हलकी फुलकी नाट्यस्वरूप आणि गमतीदार पात्रांच्या माध्यमातून आपली क्षमता सिद्ध केली. त्यांची चित्रपट कारकिर्दी अलीकडे सुरू झाली असे नाही. खऱ्या अर्थाने त्यांनी बाल अभिनेता म्हणून खिचडी या मराठी चित्रपटातून पदार्पण केले. त्या चित्रपटात ते जुने जगदेश्वर म्हणजेच अशोक सराफ यांच्या लहान रूपात या भूमिकेत दिसले. ही भूमिका त्यांना प्रथम मोठ्या पडद्यावर दर्शन मिळवून देणारी होती. त्यानंतर त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही आपले पाऊल ठेवले. एकोणीसशे त्र्याण्णव साली बेदर्दी या चित्रपटात त्यांची भूमिका आहे. रंगभूमीवरील त्यांची कामगिरी खूप मोठी आहे. मराठी नाटकं जसं की वासूची सासू, प्रियतमा, तरुण तुर्क म्हातारे अर्क, आम्ही आणि आमचे बाप व वा गुरु यांसारखी नाटके त्यांनी साकारली. या नाटकांमधील पात्र विविध व रंगबिरंगी होती. काही पात्र हसवणारे, काही विचारप्रवण, काही संवेदनशील, पण प्रत्येकातच त्यांची पात्रभूमी मजबूत व मनाला भिडणारी दिसायची. रंगभूमीवर त्यांनी जो अनुभव जमा केला तो त्यांना चित्रपट व दूरचित्रवाणीमध्ये नेमक्या वेळेवर व्यक्तिरेखा ओढून देण्यात मदत करणारा ठरला. चित्रपटातील भूमिका पाहता अतुल परचुरे यांनी मराठी व हिंदी दोन्ही भाषेत प्रचंड काम केले. मराठीमध्ये नवरा माझा नवसाचा, ब्रेव्हार्ट इत्यादी चित्रपट, तसेच हिंदीमध्ये सलामे इश्क, Partner, All the Best Fun Begins, Khatta Meetha, Buddha Hoga Tera Baap यांसारख्या गाजलेल्या सिनेमांमध्ये त्यांनी हास्यप्रधान पण उपयुक्त भूमिका साकारल्या. त्यांच्या भूमिका नेहमीच सहाय्यक असल्या तरी त्या सहाय्यक भूमिका विशेष असायच्या, ज्या चित्रपटात दिलासा, हलकसं हास्य, मनाचा आराम देणाऱ्या दृश्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. दूरचित्रवाणीवर देखील अतुल परचुरे हे ओळखले गेले. मराठी मालिकांमध्ये जागो मोहन प्यारे, भागो मोहन प्यारे इत्यादी मालिकांमध्येही त्यांनी मुख्य भूमिका साकारल्या. हिंदी टीव्हीवरही त्यांनी आर के लक्ष्मण की दुनिया, Comedy Nights with Kapil, Comedy Circus, Comedy Circus के अजूबे इत्यादी लोकप्रिय कार्यक्रमात प्रेक्षकांना खळखळून हसवले. अतुल परचुरे यांचे अभिनय कौशल्य केवळ भूमिका साकारण्यात नव्हते, पण त्यांनी संवाद, वेळेचे भान, पात्राची अंतर्भावना समजून घेत त्यात न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कलाकारितेत सहजपणा आणि प्रेक्षणीयता यांचा जो संगम होता तो फार कमी कलाकारांमध्ये दिसतो. त्यांची पात्रे व त्यांचा अभिनय या कारणास्तव प्रेक्षकांना आणि सहकलाकारांना दोघांनाही त्यांची कामगिरी नेहमीच आठवणीत राहिली. अतुल परचुरे यांना त्यांच्या आरोग्याची समस्या समोर आली तेव्हा त्यांची धैर्यशीलता निर्मळपणे दिसली.
त्यांना लिव्हर कॅन्सर म्हणजेच यकृताचा कर्करोग झाला होता. एका तपासणीत पाच सेंटीमीटर लांबीची गाठ आढळल्याची माहिती त्यांनी दिली आहे. उपचार प्रक्रियेत काही चुका झाल्या म्हणून प्रकृती खालवली होती, पण त्यांनी हार मानली नाही. योग्य औषधे व किमोथेरपी घेतली. त्यांच्या आजारासहही त्यांनी अनेक कार्यक्रमांचे काम केले. रंगभूमीवर पुनरागमन करण्याचा प्रयत्न केला. कार्य करण्याची इच्छा कायम ठेवली. अतुल परचुरे यांचे निधन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झाले. ते सत्तावन्न वर्षाचे होते. त्यांच्या मृत्यूनंतर मनोरंजन विश्वात मोठा शोक झाला. सहकलाकारांनी, अभिनेत्यांनी व प्रेक्षकांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अतुल परचुरे यांचे योगदान अनेक अंगांनी महत्त्वाचे आहे. त्यांची हास्यप्रधान भूमिका ज्या प्रकारे सजीव, सरळ आणि लोकांपर्यंत पोचणारी होती, त्यात त्यांची प्रतिभा आणि मेहनत दिसते. त्यांची कला आणि हास्याची आठवण काळाच्या ओघात अजूनही ताजी आहे आणि भविष्याच्या कलाकारांसाठी ते प्रेरणा आहे की आपली कला केवळ प्रेक्षकांना हसवण्यासाठी नव्हे, पण त्यांच्या जीवनात रंग, उमेद आणि माणुसकी आणण्यासाठी असायला हवी. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. नाट्यविश्वासपुणे या आमच्या यूट्यूब चॅनलच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.